अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळी, तर लवकरच सध्या 30 एप्रिल 2025 बुधवारी अक्षयतृतीया आलेली आहे. अक्षयतृतीया हा आपल्या हिंदू धर्मातला अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो, कारण की 3.5 शुभ मुहूर्तांपैकी हा अत्यंत एक शुभ मुहूर्त मानला गेलेला आहे. या दिवशी आपल्याला व्रत वैकल्य ते करायचे असतात, त्याचबरोबर माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंची देखील पूजा अर्चा करायची असते, सेवा करायची असते आणि सोबतच भरपूर जण या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्याकडे खूप मोठे म्हणजे हौशी असतात की सोनं चांदी या दिवशी आपण खरेदी केली पाहिजे, कारण की या दिवशी खरेदी केलेली एखादी शुभ गोष्ट असेल, सोनं चांदी असेल किंवा काही शुभ कार्य असेल, ते अक्षय टिकतात, त्याचं अक्षय पुण्यफळ प्राप्ती होते आपल्याला असं मानलं गेलेलं आहे. त्याचबरोबर ते कधीही संपत नाही असं म्हटलं. त्यामुळे अक्षय तृतीयेला आपल्याला शुभ गोष्टी तर खरेदी करायची आहेतच, म्हणजे सोनं चांदी तर खरेदी करायची आहेतच, पण पाहायला गेलं तर सोनं चांदीचे भाव आता पाहायला गेलं तर गगनाला भिडलेले आहेत. त्यामुळे प्रत्येकाच्या वाक्यात असेल असं सोनं चांदी खरेदी करणं असं नाही. त्यामुळे नक्कीच निराश न होता या दिवशी माता लक्ष्मीचं आगमन घरामध्ये होण्यासाठी, घरामध्ये सुख समृद्धी संपत्ती टिकण्यासाठी, सदैव माता लक्ष्मीचा आशीर्वाद सोबत असण्यासाठी आणि घरामध्ये आपल्या जी काही धनधान्य आहे किंवा जे काही पैसा सोनं आहे ते घरामध्ये अक्षय टिकण्यासाठी आपल्याला काही वस्तूंची खरेदी करायची आहे. त्या वस्तू जर नक्कीच किंवा त्या वस्तूंपैकी एखादी वस्तू जर तुम्ही खरेदी केली तर नक्कीच माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. घरामध्ये सदैव तुमच्या माता लक्ष्मीचं आगमन हे होत राहणार आहे. त्यासाठी मी नक्कीच सांगेल की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती असेल की हिंदू धर्मातील वैशाख महिन्याच्या म्हणजे शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला अक्षय तृतीया हा सण साजरा होत असतो. अक्षयतृतीया 3.5 मुहूर्तांपैकी अत्यंत शुभ मुहूर्त मानला गेलेला आहे. या दिवशी आपला उपवास म्हणजे कोणी कोणी व्रत करतं, उपवास करतं, त्याचबरोबर श्री हरी विष्णू माता लक्ष्मीची पूजा अर्चा असेल, सेवा असेल, या सगळ्या गोष्टी पण या दिवशी होत असतात. पण सगळ्यात महत्त्वाचं या दिवशी आपण शुभ मुहूर्त तर आहेच, पण या दिवशी माता लक्ष्मी श्री हरी विष्णू किंवा सोनं चांदी खरेदी करण्यासोबतही आपल्याला पितरांची सेवा सुद्धा करायची असते. या दिवशी पितरांची सेवा करण्याला खूप म्हणजे करण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. दान धर्म असेल, अन्नदान करण्याला सुद्धा देखील खूप जास्त या दिवशी महत्त्व असतं. त्यामुळे आपल्याला बाकीच्या गोष्टी तर करायच्या आहेतच, पण सोबत पितरांची सेवा, दान धर्म, अन्नदान देखील आपल्याला या दिवशी करायचं आहे पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी. आता मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सोनं चांदी प्रत्येकाला खरेदी करणं असं आता शक्य होणार नाही आहे, कारण की गगनाला भाव भिडलेले आहेत आणि अजून सुद्धा वाढणार आहेत भाव. त्यामुळे प्रत्येकाला शक्य होईल असं नाही. पण अशा काही गोष्टी मी तुम्हाला आता सांगणार आहेत की ज्या म्हणजे अक्षय तृतीयेला जर तुम्ही या गोष्टी खरेदी केल्या तर नक्कीच सांगेल की माता लक्ष्मीचं आगमन सदैव तुमच्या घरात होणार आहे. वर्षभर तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही आहे. घरामध्ये सुख समृद्धी नांदणार आहे. घरामध्ये जी काही पैसा, पाणी, अडका, सोनं चांदी आहे त्याच्यामध्ये उत्तरोत्तर वाढ देखील होत जाईल आणि घरामध्ये सदैव सुख, शांती आणि समाधान लाभेल. अशा प्रकारच्या गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे. या प्रत्येकाने किंवा यापैकी एखादी जरी वस्तू आणली तरी सुद्धा तुम्हाला चालणार आहे. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत ते सांगायला सुरुवात करते.
सर्वप्रथम या दिवशी शुभ मुहूर्त असल्यामुळे भरपूर जण या दिवशी घर खरेदी करतात, वास्तू खरेदी करतात किंवा वास्तुशांती घरामध्ये गृहप्रवेश करतात किंवा म्हणतात ना गणेश पूजन का म्हणा पण या दिवशी नक्कीच करत असतात. त्याचबरोबर वाहन खरेदी करतात आणि भरपूर सोनं चांदीची देखील खरेदी करत असतात. पण या सगळ्या वस्तू तर आपण नॉर्मली खरेदी करत असतोच, पण नक्कीच मी सांगेल की ज्या माता लक्ष्मी श्री विष्णूंसाठी हा दिवस शुभ मानला गेलेला आहे, तर या दिवशी आपल्याला अशा काही वस्तू आहेत ज्या माता लक्ष्मीला प्रिय आहेत, त्या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या आहेत. तर त्या कोणत्या आहेत? सर्वप्रथम आहे ती म्हणजेच काय, माता लक्ष्मी ज्या या दिवशी तुम्ही चरण पादुका असेल किंवा त्यांची माता लक्ष्मीची तुम्ही चांदीची असेल किंवा तुम्ही पितळेची असेल मूर्ती खरेदी करायची आहे. नक्कीच सांगेल की तुम्ही ही जी मूर्ती आहे घरामध्ये, घरातल्या देवघरात स्थापित करू शकता किंवा जिथे तुमचा व्यापार आहे, उद्योगधंदा आहे तिथे सुद्धा तुम्ही तिथे स्थापित केलं तरी सुद्धा चालणार आहे. सोबतच तुम्हाला व्यापार वृद्धी यंत्र सुद्धा स्थापित करायचं आहे. जिथे तुमचं दुकान आहे, उद्योगधंदा आहे तिथे या दिवशी तुम्ही नक्कीच स्थापित करा. बघा तुम्हाला नक्कीच यशप्राप्ती आणि भरभराट तुमच्या धंद्याचीही होणार आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे काय, तर माता लक्ष्मीची मूर्ती कधीही आणताना किंवा फोटो आणताना तुम्ही फोटो घ्या, मूर्ती घ्या, पितळेची घ्या किंवा चांदीची घ्या, पण ती आणताना सदैव कमळामध्ये बसलेलीच आणावी, उभी असलेली आणू नये. कधीही उभी असलेली माता लक्ष्मी आणू नये असं म्हणतात. ती सदैव मग चंचल राहते घरामध्ये. सदैव आपल्याला घरामध्ये जर काही आणायचं असेल मूर्तीच्या स्वरूपात किंवा फोटोच्या स्वरूपात माता लक्ष्मीची मूर्ती, तर ती कमळामध्ये बसलेलीच आणावी, प्रसन्न असलेली आणावी नक्कीच. आणि हातातून ज्या सोन्याचे नाही का नाणे पडतात बघा किंवा त्या कलशामधून पडतात, अशा प्रकारची ती असावी आणि एक हात आशीर्वादाचा असावा, अशा प्रकारची आणावी. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणाला वाटत नाही की घरामध्ये आपल्या धनधान्याने आपलं घर भरलेलं असावं. प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपल्या घरामध्ये जो कोणी पै पाहुणा येईल तो सदैव म्हणतात ना की आनंदी होऊनच घराबाहेर पडावा. म्हणतात ना की त्याला जे काही अन्नदान आहे ते व्यवस्थित व्हावं, घरामध्ये सदैव महिना अखेरीसपर्यंत धनधान्य हे टिकावं. तर यासाठी तुम्हाला घरामध्ये अन्नपूर्णा मातेची देखील मूर्ती आणायची आहे. चांदीची घ्या किंवा पितळेची घ्या, पण नक्कीच अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणायला देखील विसरू नका. आता म्हणतात की ताई आमच्या घरामध्ये ऑलरेडी आहे, तर नक्कीच असेलही, पण नक्कीच ती चेक करा. खराब झाली असेल, दुभंगलेली असेल, ती छिद्र पडलेली असेल, खराब झाली असेल तर नक्कीच या दिवशी तुम्ही जुनी मूर्ती जी आहे ती विसर्जित करा आणि नवीन मूर्तीची या दिवशी खरेदी करा. पण नक्कीच अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती या दिवशी खरेदी झालीच पाहिजे प्रत्येक घरामध्ये. सोबतच आहे ते म्हणजेच काय, माता लक्ष्मीला सगळ्यात प्रिय असलेलं ते म्हणजे काय, पांढऱ्या कवड्या किंवा पिवळ्या कवड्या, ज्या 7 कवड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत, त्या 7 कवड्या तुम्हाला नक्कीच या दिवशी आणायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला त्या 7 कवड्या आणल्यानंतर समजा पांढऱ्या कवड्या भेटल्या तर त्याला हळदीने पिवळं करायचं आहे पूर्ण आणि पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला ते श्री सुक्तम त्याच्यावरती 16 वेळेस म्हणून तुम्हाला श्री सुक्तम म्हणायचं आहे आणि पंचोपचार पूजा करून देव्हाऱ्यात ठेवायची आहे किंवा तिजोरीच्या ठिकाणी जरी ठेवली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर गोमती चक्राची तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. दक्षिणावर्ती शंख या दिवशी श्रीहरी विष्णूंना आपणास माहिती असेल की ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची पूजा अर्चा सेवा उपासना होत असे तिथे माता लक्ष्मीला ती सेवा उपासना श्रीहरी विष्णूंची खूप जास्त प्रिय असते. त्यामुळे ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची देखील पूजा अर्चा होते, उपासना होते, सेवा होते, अभिषेक होतो, त्या घरामध्ये माता लक्ष्मी आपोआपच ती प्रवेश करते आणि तिथे स्थापित होत असते. तर नक्कीच या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची मूर्ती देखील तुम्ही या दिवशी आणू शकता. विष्णूंची मूर्ती नाही जमली तर बाळकृष्णाची मूर्ती या दिवशी नक्कीच आणायला विसरू नका. सोबतच आपल्याला या दिवशी श्रीहरी विष्णू आणि बाळकृष्णांच्या मूर्तीला म्हणजेच कृष्ण देवतेला प्रिय असलेलं जे आहे शंख आहे, दक्षिणावर्ती शंख, याची सुद्धा तुम्हाला या दिवशी खरेदी करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की आपल्या प्रत्येकाला वाटतं की माता लक्ष्मीने आपलं घर सोडून कधीच जाऊ नये. माता लक्ष्मी श्री हरी विष्णू यांनी आपल्या घरामध्ये सदैव त्यांचा वास असावा, कोणाला वाटत नाही, प्रत्येकाला वाटतं. तर यासाठी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये, घरामध्ये किंवा व्यापाराच्या ठिकाणी, उद्योगधंद्याच्या ठिकाणी तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करू शकता. मेरू श्रीयंत्र घ्या किंवा साधं छोटं मोठं मीडियम साईज, जेवढं तुमचं देवघर आहे, जेवढी जागा आहे तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही श्रीयंत्राची खरेदी या दिवशी नक्की करा. अजून एक महत्त्वाची गोष्ट, श्रीयंत्र घेताना दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रातूनच स्टॉलवरून तुम्ही ते श्रीयंत्र घ्यावं, ज्याच्यावरती हॉलमार्क असतो, ते सिद्ध केलेलं श्रीयंत्र असतं जे दिंडोरीवरून आलेलं असतं. त्यामुळे नक्कीच ते घ्या, त्याच्यावरती लवकरात लवकर तुम्हाला फळप्राप्तीही होऊ शकते. तर नक्कीच श्रीयंत्र या दिवशी घरामध्ये स्थापित करायला, सेवा करायला विसरू नका. उद्योगधंद्याच्या ठिकाणी तुम्ही देखील स्थापित करू शकता आणि सोबतच व्यापार वृद्धी यंत्र देखील आणायला विसरू नका, जे तुम्हाला घरात नाही तर तुम्हाला दुकानामध्ये स्थापित करायचं आहे. आता श्रीयंत्र घरामध्ये आणल्यानंतर आता श्रीयंत्र का, तर श्रीयंत्र हे जे आहे ते माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंचं आसन आहे. ज्या घरामध्ये श्रीयंत्र किंवा श्रीयंत्र असेल किंवा उद्योगधंद्याच्या ठिकाणी असेल, व्यापाराच्या ठिकाणी असेल, तिथून माता लक्ष्मी श्री हरी विष्णू जे आहे ते कधीच काढता पाया घेत नाही, सदैव त्यांचा वास असतो. त्यामुळे नक्कीच श्रीयंत्र आपल्याला आणायचं आहे. पण श्रीयंत्र फक्त आणून जमणार आहे का, तर नाही. वेळोवेळी तिथीनुसार, वारानुसार त्याच्यावरती अभिषेक असेल, मंत्रस्तोत्र असेल, कुंकुमार्चन असेल, या सगळ्या गोष्टी देखील या दिवशी आपल्याला करायच्या असतातच. नक्कीच याची आपल्याला जास्तीत जास्त ऊर्जा ही म्हणजे प्रज्वलित होते आणि ते आपल्याला मिळत असते आणि त्याची फळप्राप्तीही होत असते. सोबतच आपल्याला काय या दिवशी अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजेच काय, श्रीयंत्र आणलं म्हटल्यावर आपल्याला माता लक्ष्मीला प्रिय असलेली कमळगट्ट्याची माळ ही सुद्धा आणायची आहे. ती तुम्ही जर श्रीयंत्र छोटं असेल तर 16 कमळगट्ट्याची माळ आणा, मोठं श्रीयंत्र असेल तर 108 कमळगट्ट्याची माळ आणू शकता. तर तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ ऑलरेडी आहे पण ती खराब झाली आहे, मनी खराब झाली आहे, तर नक्की चेक करा. नवीन कमळगट्ट्याची माळ या दिवशी नक्कीच आणायला विसरू नका आणि ती तुम्हाला श्रीयंत्रावर ठेवून तिचं पूजन करायचं आहे आणि दुकानासाठी देखील तुम्ही खरेदी करू शकता या दिवशी. आता या दिवशी तुम्ही कामधेनूची मूर्ती म्हणजेच काय, गाय वासराची देखील मूर्ती तुम्हाला या दिवशी घरामध्ये आणायची आहे. खूप शुभ मानलं जातं. घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी कामधेनूची मूर्ती म्हणजेच गाय वासराची मूर्ती देखील शुभ मानली जाते. सोबतच या दिवशी आपल्याला हळद, जी प्युअर हळद आहे हळकुंडाची, ती सुद्धा तुम्हाला या दिवशी खरेदी करायची आहे, कारण की माता लक्ष्मी श्री विष्णू हळद देखील खूप जास्त प्रिय आहे. नंतर तांदूळ आहेत, त्याचबरोबर धणे आहेत, याची सुद्धा तुम्हाला या दिवशी खरेदी करायची आहे. मीठ, त्यातल्या त्यात तुम्ही सेंधव मिठाची खरेदी केली तर अतिशय उत्तम असेल. आणि सोबतच तुमच्या देवघरामध्ये ज्या कुठल्या गोष्टी असेल, मूर्ती असेल, या खराब झालेल्या आहेत त्याची सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. नव्याने खरेदी करा, नक्कीच त्याच्यामध्ये कधीही कमी पडणार नाही.
किंवा एखादी तुमच्या तुमच्या घरामध्ये पोथी नाही आहे, श्री गुरुचरित्राचा ग्रंथ तुमच्या घरामध्ये नाही आहे किंवा इतर ज्या काही जपमाळ असेल त्या खराब झाल्या तर नक्की या दिवशी त्यांची खरेदी करा. त्याच्यामुळे काय होईल, जे सेवा आपण करतो आहे त्याच्यामध्ये अक्षय पुण्य जे मिळणार आहे ते आपल्यासोबत अक्षय टिकून राहील, कधीही कमी पडणार नाही त्या सेवेमध्ये. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जो काही दिवा असतो तो दिवा सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. मातीची भांडी असेल किंवा मातीचा माठ असेल पिण्याचं पाणी भरण्यासाठी तरी सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. तर अशा प्रकारे भरपूर अशा ज्या गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. यापैकी कुठलीही एखादी जरी गोष्ट तुम्ही खरेदी केली तरी अतिशय शुभ आणि उत्तम असणार आहे. पण मी नक्की सांगेल की सोनं चांदीपेक्षाही अत्यंत या मौल्यवान वस्तू आहे ज्या तुम्ही प्रत्येकाने आपल्या घरामध्ये आणाव्या अशी मला तरी इच्छा वाटते. कारण की मी खरंच सांगेल की या वस्तूंनी काय होईल की तुमच्या घरामध्ये वर्षभर काय आयुष्यभर तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमतरता राहणार नाही. सोनं चांदी तुम्ही त्या दिवशी फक्त खरेदी करताल तेवढं ते तुमच्या घरामध्ये राहील, पण त्याच्यामध्ये उत्तरोत्तर वाढ व्हावी यासाठी नक्कीच आपल्याला या सगळ्या गोष्टी घरामध्ये जर असतील तर नक्कीच हे शुभ मानलं जाईल आणि घरामध्ये सदैव माता लक्ष्मीचं आगमन हे होत राहील. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपला अक्षयतृतीया या दिवशी कुठल्या शुभ गोष्टींची खरेदी करायची आहे. आणि त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये मी खरंच सांगेल की ज्यांच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थांचं अधिष्ठान नसेल त्यांनी या दिवशी जर केलं तर अतिशय उत्तम असेल. कारण की स्वामी समर्थ महाराज या दिवशी जर आपल्या आयुष्यामध्ये आले तर नक्की सांगेल की अक्षय पुण्यप्राप्ती तर होणार आहेतच, पण त्यासोबतच एक शुभ कार्य म्हणजे एक शुभ गोष्ट सुद्धा आपल्या घरामध्ये घडेल आणि सदैव स्वामींचा आशीर्वाद आपल्यासोबत राहील. तर नक्की आणि तोही अक्षय टिकून राहील. तर यासाठी तुम्हाला नक्कीच या दिवशी स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये जर केलं, फोटो छोटी मोठी कसली पण मूर्ती आणा, फोटो आणा, पण नक्कीच स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये करायला देखील विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.